Welcome back to my channel. तर सकाळी आपण ज्योतिबा देवदर्शनाचा ब्लॉग अपलोड केला होता, तर तुम्ही तो पाहिला नसेल तर त्याची लिंक दिलेली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही बघा.
प्रदक्षिणा. आता आपल्याला ती घेऊन यायला लागला आणि पाटी पाटी.
आणि दुसरा पार्ट मी आता अपलोड करते. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं होतं ना, दोन पार्टमध्ये आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण व्लॉग खूप मोठा होत होता आणि सकाळच्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला ज्योतिबा दर्शन आणि देवाची आरती वगैरे सगळं काही पाहायला भेटलेलं आहे. तर आता ह्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहे आयुषसाठीच आमचं नवस होतं देवाला की त्याच्या एवढंच गुलाल खोबरं उधळायचं, तर तेही या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि दुसरं म्हणजे यमाईचं दर्शन आपलं घ्यायचं राहिलेलं आहे, तर इथलं सगळं आवरून उरकून घेऊ आम्ही आणि मग खाली यमाईच्या दर्शनासाठी जाऊ, तर तेही तुम्हाला पाहायला भेटेल. तर व्लॉग आपला कुठे स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आणि इथं बघू शकताय बघा, पहाटेचं तरी बरेचसे लोक आले होते. आणि हे बघा सकाळचं आणि मंदिराच्या आवारात म्हटलं की वातावरण किती एकदम प्रसन्न असतं ना, आणि खूप छान वाटत होतं सकाळी सकाळी. आणि सगळीकडे गुलाला वगैरे इथं बघू शकताय बघा, खाली पण सगळ्यांनी गुलाला हे केलेलं आहे, उधळलेला वगैरे भरपूर पडलेलं आहे. तर इथं आता आम्ही बघा ठिक्यामध्ये हा घरून येतानाच खोबरं घेऊन आलो होतो आणि गुलाला आता घेतला, तर ते सगळं आता इथं मिक्स करायचं चालू आहे बघा. तर दीपकदाजीने ओतलं होतं त्या मोठ्या पाटीमध्ये, पण त्याच्यामध्ये काय व्यवस्थित बसेना, तर आता थोडंसं साईडला काढून एकदम व्यवस्थित ते हलवून घेतो आणि मग आपला ब्लॉग कंटिन्यू करतो.
एक एक बाजू करते दीपा, दीपा एक बाजू.
हा ती तसंच म्हणते, हलवलं तर पूर्ण खालीपर्यंत मिक्स होईल. चांगले. दोघांनी दुईकडे धरा. ए चला चला उठा, चला लवकर, चला लवकर. आयुष तिकडे तिकडे पप्पांसोबत, तिकडे पलीकडं. चांग भलं, चांग भले, चांग भले,
तर त्या पाटीमध्ये खोबरं आणि गुलालाचं भरपूर वजन होतं, त्याच्यामुळे दोघांनी धरलं होतं, दीपकदाजी आणि ह्यांनी. तर दोघं मिळून उधळत होते गुलाला खोबरं आणि आम्ही सगळेजण सोबत चालत होतो त्यांच्या. मी सध्या इथे शूट घेत होते, त्याच्यामुळे मी इकडं कॅमेऱ्याच्या साईडला आहे आणि इकडं बघा सगळेजण आहेत.
चांग भले.
मला जेवढं आणि जसं तुम्हाला व्यवस्थित दाखवता आले तेवढं मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. आणि पूर्ण राऊंड सगळा मंदिराला होईपर्यंत बराचसा टाईम गेलेला आहे. मी म्हटलं चला दाखवायचंच आहे तर पुरेपूर व्यवस्थित तुम्हाला दाखवू, त्याच्यामुळे मी कुठेही स्किप केलेलं नाही आहे, तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी.
<laughs> म्हणा ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं. हम्म. चला आयुष, डोळा ओळखाय सुद्धा येईना तुझा. बघा की गुलाला ना. आ वर गेलं बघा दीपक दाजी, अजून एकदा जोरात ह्या तर शिखरावर जाऊ द्या. हम्म. डोळ्यात डोळ्यात चाललं. ए या इकडं आरव. हा ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं, चांग भलं. पिलू जरा जोश मध्ये चल.
हा आरव म्हण.
म्हण, आम्ही म्हणतोय म्हण. चांग भलं, चांग भलं.
कॅमेरामॅन म्हणा जोरात, तुमचा आवाज जातोय लय.
हा, ज्योतिबाच्या नावाने, ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं.
झालं इकडं आहे ना थोडं कोपऱ्यावर, इकडं पुढं पुढं. चांग म्हण, तोंडात गेलं काय?
कॅमेऱ्यामध्ये नाही का थोडं बारीक बारीक गुलाल उधळते ती पण येते.
हा होय होय, असं वाटलं माझ्या तोंडात गेले, तोंड कडू कडू लागायला.
हा हा सगळं टाक.
हा सगळं टाकायचं. आता प्रदक्षिणा तेवढा घालून हे झोप हे बसते तिथं.
पण तुझं सकाळचा आला माझा सहाचा.
आपण जाऊया तिथं.
चल.
अरे प्रदक्षिणा घालू की पप्पांना ते पाय धुवून या, पाय धुवून तुम्ही आम्ही प्रदक्षिणा घालू. आयुष या इकडं. गजरे घालून घेऊया का डोक्यात?
घेऊया की.
बोला.
काय म्हणते?
मस्त छान झालं देव देवा.
होय.
लयला पडला गुलाल अंगावर का ते उधळताना पडला कॉलर ही सगळं
कुठं आहे? हल्ली.
ठीक आहे, सगळं गुलाबी झालंय की ही गळा.
हा. नाही पडला.
हम्म. कधी यायची ती दोघं?
कुठं थांबली ते?
किती वाजले तू? किती वाजले आता?
वाजले की सात सात
सातच्या आधी बाहेर पडलो.
हा.
आ आई आई कहाँ पर है?
हा.
आई वॉशरूम गई है.
आणि आता आम्ही निघालेलो आहे बघा. आणि इकडं बघा आपल्या सूर्यदेवतांचं आगमन झालेलं आहे. आणि हे बघा दिवस बरोबर उगवायला आम्ही देवदर्शन सगळं करून निघालेलो आहे. आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आता चाललोय आम्ही यमाईचं दर्शन घ्यायला. तर इकडं असं सूर्य उगवला होता आणि खूप छान वाटत होतं सकाळी सकाळी ते निसर्ग सौंदर्य, तर म्हणून मग तेही तुम्हाला मी दाखवलं.
रोहिणी येताना कशी हेअरस्टाईल करून आली ती कशी झाली होत क्लिपा तर कुठे गायब झालं काय माहिती. आयता होय होय तिथंच झाले. प्रदक्षिणा मारले त्यांना, आधी बी फिरलोय, पाय भरून आलं तुला आता. अहो कुठं सोडायचं चप्पल?
आणि इथं आता ओटीचं सामान घेऊन मग आम्ही जाणार दर्शनाला.
ओटी घ्यायची ना समोर ना सगळं हात हो तिकडून बाहेर येतो, तिकडून नाही तिथे काय. <laughs> निघालो सगळं दर्शन करून. <laughs>
आणि यमाईचं दर्शन वगैरे आमचं झालं आणि आम्ही निघालो, कारण गर्दीही नव्हती आणि पटकन दर्शन झालं तिथं. ओटी भरून वगैरे आलो आम्ही. आणि परत रस्त्यामध्ये म्हटलं थोडंसं तर नाश्ता करूया, भूक लागली होती, लवकर निघालो आणि रात्री तुम्हाला माहिती आहे लवकर घरून पण आलो होतो.
तर एका ठिकाणी थांबलो, मिसळ बनवेपर्यंत खूप टाईम गेला. ते म्हणले पंधरा वीस मिनटात होऊन जाईल, पण एक जवळजवळ एक तास आम्ही थांबलो आणि मग काय पोट भरून मिसळ खाल्ली आणि मग निघालो घरला जायला.
मला वाटलं मला म्हणताय.
म्हटलं लवकर पोचेल. तर घरी आम्ही बरोबर पोचलो साडे अकरा वाजता. तर हे बघा इथं आलेलो आहे आम्ही. तर उद्याच्याला आता लगेच देव बोळवून घ्यायचे. तर आमच्याकडे म्हणतात त्याला देव बोळवणं, तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर तोही ब्लॉग ह्याच्यामध्येच मी ॲड केलेला आहे. तर व्हिडिओ आपला कुठे स्किप करू नका, पाहत राहा.
ए यार उठ.
एक गुड पी, एक गुड पी रे नको.
ए देव बाप्पाचं असतं, प्यायचं असतं आयुष.
मला माहिती आहे. दिदा द्यायचं का आंबी?
बस.
तिथं नाही गोट एक. होय होय, एक चमचा तरी चाकवा तिला, तिला आवडत नाही दिदाला.
आयुष हे हे थोडं थोडं बस आहे
तू घे की मी घेते.
लय थोडं
थांब थांब,
का?
थांबतो, देते दुसरं.
चल नको.
बस झालं. पुन्हा आपण घेऊन निवांत बसून पिऊ.
एक गोट पण बघ पिऊन बाकी काय.
गोल लावायचं.
कसा वाकडा नाव पडलाय. टिक्का लावायचा असतो, टिक्का. राहू दे आता ह्यांचा वाकडा नाम. रणी त्यांना लाव टिक्का.
थांब, टिक्का लावूया आपण. थांब थांब ये बघ आता थांब ये.
लावलाय बरोबर. आरवला लाव.
हा गोल गोल जाऊ दे. हा गोल गोल काय बघ बघ असं.
आरशात बघून लावायला.
आपल्याला एवढी मेहनत आहे.
हा घेऊ घेऊया.
ते देव झाले.
फुटतं का नाही? मी मग अशी एवढं पाणी धरायला आटापिटा केला आणि एक चमच्यावरच पाणी निघालं. तर
काय माहिती, सगळं नारळ असंच फुटते.
आज पाळणा फुटला काय ती पण? मग अशी तिथला पाळणाच फुटला.
असं जरा व्यवस्थित उठली.
ते वाटतं. हां परत सांग देवाचं झालं.
काहीच ते येड्या नाही येड्या.
ज्योत कुठं आहे ते?
पहिले खा मजा येते.
प्रसाद द्यायला सगळ्यांना. हां हा ते म्हणा आधी देवाच, परत द्या की प्रसाद.
म्हणा ज्योतिबाचं नाव
थांबा.
म्हणा की.
ज्योतिबाच्या नावाने.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं,
ज्योतिबाई काठीचं, ज्योतिबाई रथाचं, ज्योतिबाई शबीनाचं,
चांग भलं,
ज्योतिर्लिंगाचं,
चांग भलं,
ज्योतिबाई घोड्याचं.
चांग भलं.
दीपोबाचं.
हम्म.
हे दे. खा.
तर एक दिवस विश्रांती दिली देवांना आणि देवांना आल्यानंतर एका दिवसानंतर मग लगेच म्हटलं देव वगैरे बोळवून घेऊया, कारण थर्टी फर्स्टला परत नॉनव्हेज वगैरे असणार घरी, म्हणून त्याच्या ह्यांना सगळं आवरून घेतलं, आंबील वगैरे बनवली.
हा घे इकडे.
आणि मग आज दीपकदाजी होतेच तर मग आज सगळं देवाचं सगळं त्यांनाच करायला लावलं आम्ही. आणि मग काय आता सगळेजण देवाच्या पाया पडून घेतो, एकमेकांनाही नमस्कार करून घेतो. तर इथं आपला ब्लॉग असा राहिला आजचा. तर बघा आता इथं
काय पण लागतं देवाचं. म्हणलं का तेवढी प्रॉ पोझिशन ठेवली प्रॉपरमध्ये जाऊ.
I M C bank.
आहे. मम्मी पप्पांच्या काय काय
दोन दिवस झाली जरा खूप जास्त धावपळ, पण म्हटलं रोहिणी दीपकदाजी आहेत तोपर्यंत देवाला जायचंच होतं, मागच्या वेळेसच राहून गेलं होतं, त्याच्यामुळे मग आता झालं देवदर्शन वगैरे सगळं. आणि देवदर्शन झालं की कसं एकदम मन प्रसन्न होऊन गेलेलं असतं आणि वातावरणही खूप छान असतं मंदिरातलं आणि घरचंही. तर झालं आता अशा पद्धतीने देव वगैरे बोळवून घेतले. तर तुम्ही इथंपर्यंत पाहिलंच, तर कसा वाटला आपला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स बघून मला हेही समजलं की तुम्हालाही ज्योतिबाचं दर्शन झालं, तर ते पाहून आम्हालाही खूप छान वाटलं, त्याच्यासाठी पण मनापासून खूप खूप धन्यवाद. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, बाय.
आलं ना रेकॉर्ड झालं ना.
ना.